महाराष्ट्रामध्ये जे विविध ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट झाले याला जबाबदार कोण? याचे उत्तर कोण देणार? ए I am I एमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांची प्रतिक्रिया. संवाददाता Shaikh Yusuf, News eighteen Ahmednagar Darpan.
मग कोण दोषी कोण आहे याचं उत्तर कोण देणार आहे? या सरकार देणार, कोर्ट देणार, इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज देणार, नाहीतर अशाच प्रकारचे धमाके होत राहणार आणि कुणालाही काही माहीत पडणार नाही आहे. आणि फक्त मी हे मालेगावच्या संदर्भात बोलत नाही. समझौता ट्रेन ब्लास्ट कोणी केलं माहीत नाही, मक्का मस्जिद ब्लास्ट कोणी केलं माहीत नाही, मुंबई ट्रेन धमाका कोणी केलं माहीत नाही, दोन हजार सहा दोन हजार आठ मालेगाव धमाका कोणी केलं माहीत नाही. म्हणजे आज आपण काय संदेश देणार आहे आतंकियांना की तुम्ही काहीही घडवून आणा, अनेक वर्षानंतर आपल्याला निकाल हेच येणार आहे की नाही, ज्यांना एजन्सीजने पकडून आणले होते ते दोषी नाही आहेत, मग दोषी कोण आहे याचं उत्तर द्या.